नमस्कार, आज आपण एका खूप महत्त्वाच्या सत्यावर बोलणार आहोत. सोपं वाटतं ते सहसा चुकीचं असतं. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण सहजतेचा रस्ता शोधतो. कमी मेहनत, झटपट यश, कमी त्रास, पण हाच रस्ता आपल्याला अडकवून ठेवतो. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की सोपं वाटणं का धोकादायक असतं आणि कसोटीचा मार्गच कसा यशाकडे नेतो. एखाद्या परिस्थितीत जेव्हा आपल्याला दोन पर्याय दिले जातात, एक थोडा कठीण पण दीर्घकालीन यश देणारा आणि दुसरा सोपा पण तात्पुरता आनंद देणारा, तेव्हा आपला मेंदू सहसा दुसरा रस्ता निवडतो. अभ्यास करताना अभ्यास सोडून मोबाईलवर गेम खेळणं सोपं वाटतं आणि मग त्यानंतर परीक्षेत अपयश येतं. आरोग्यासाठी व्यायाम करणं कठीण वाटतं, पण जंक फूड खाणं सोपं वाटतं आणि आजार मागे लागतात. Shortcuts आपल्याला तात्पुरतं सुख देतात, पण दीर्घकाळासाठी संकट देतात. यशाचं खरं मूल्य तेव्हा समजतं जेव्हा आपण त्यासाठी झगडतो. जे सहज मिळतं त्याची किंमत आपल्याला नसते. उलट कठीण प्रसंगातून गेलेल्या व्यक्तींनाच आयुष्याचा खरा अर्थ समजतो. समजा एका झाडाचं बी रोवलं, जर त्याला रोज पाणी दिलं, सूर्यप्रकाश दिला आणि थोडा वेळ दिला तर ते झाड होतं. पण जर आपण म्हणालो चल लगेच झाड हो आणि कृत्रिम खते टाकली तर ते झाड मरतं, कारण निसर्गालाही वेळ हवा असतो. जोपर्यंत आपण सोपं वाटतं या सवयीमध्ये जगतो तोपर्यंत आपण वाढत नाही. यशाच्या प्रत्येक कहाणीमध्ये तुम्हाला एक संकटाचा क्षण मिळेल, जिथे त्या व्यक्तीने सहज रस्ता न निवडता संघर्षाचा मार्ग निवडला. जेव्हा आपण नवीन गोष्टी शिकतो, चुका करतो, पडतो, तेव्हा आपली खरी वाढ होते. दररोज एक तरी नवीन थोडं अवघड काम करा. जसं नवीन व्यक्तीशी संवाद, जरा लांब अंतर चालत जाणं, नवीन कौशल्य शिकणं. सुरक्षित पर्याय न निवडता योग्य पर्याय निवडा. अपयशाची भीती कमी करा. चुकणं प्रगतीचं पहिलं पाऊल आहे. लक्षात ठेवा, अस्वस्थता ही वाढीची सुरुवात आहे. यश प्रत्येकालाच हवं असतं, पण बहुतेक लोकांना वाटतं की यशस्वी लोकांना काहीतरी खास नशीब लाभलेलं असतं. खरं तर यशस्वी लोकांचा मार्ग हा कधीच सरळ सोप्या रेषेने गेलेला नसतो. तो मार्ग काटेरी असतो, संघर्षांनी भरलेला असतो, अपयशांनी व्यापलेला असतो, पण यशस्वी लोक त्यातही चालत राहतात.
यशाच्या मार्गावर अनेक अडथळे येतात. पहिली गोष्ट म्हणजे अपयशांची मालिका. यश मिळवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मागे अनेक अपयश असतात. त्यांनी चुका केलेल्या असतात, पण त्या शिकण्यासाठी केलेल्या असतात. अपयशांनी त्यांचं मनोबल तोडलं नाही, तर त्यातूनच त्यांनी यशाची दिशा शोधली. यशस्वी लोक रोज स्वतःशी एक लढा देतात. आळशीपणा, शंका, लोभ आणि भीती. त्यांनी कठीण शिस्त स्वीकारलेली असते. ज्या गोष्टी सोप्या वाटतात त्या टाळून कठीण मार्ग स्वीकारलेला असतो. सोप्या रस्त्याने कोणीही चालतो, पण जे कठीण रस्त्यावर चालतात त्यांचीच यशोगाथा बनते. यश ही एका दिवसाची गोष्ट नाही, ती हजारो दिवसांच्या प्रयत्नांची फळ असतात. म्हणूनच मित्रांनो, पुढच्या वेळी काहीतरी सोपं वाटलं तर तेव्हा थांबा, विचार करा, हे सोपं आहे म्हणून निवडतोय का, की खरंच योग्य आहे म्हणून? कठीण वाटतंय ना, मग बरोबरच वाटतंय. यश फक्त मेहनतीनं मिळतं, शॉर्टकटने नाही. आजपासून सोपं वाटलं की शंका घ्या आणि कठीण वाटलं की पुढे चला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही शेवटचं केव्हा सोपं वाटलं म्हणून चुकीचा निर्णय घेतला होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओमध्ये.